येस, ऑथेंटिक सुगंध येतो आहे मस्त. आणि बघा म्हणजे किती सॉफ्ट आपले चणे जे आहेत इथे शिजल्या गेलेले आहे. इथे आपण भाजीला कुठलंही वाटण घातलेलं नाही आहे. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण ही भाजी तयार केलेली आहे. आणि ही एकच भाजी तुम्ही वेगवेगळ्या पदार्थासोबत खाऊ शकता. म्हणजे ही भातावर टाकून घेतली ना तर भाताला इतकी व्यवस्थित कोट होते ती आणि सुपर लागते. तुम्ही ही भाजी पोळीसोबत खाऊ शकता, दुपोळ्या, साध्या पोळीसोबत. मी तर आज ही नान बनवून घेतलेली आहे त्याच्यासोबत खायला आणि नानसोबत पण खूप चांगली लागते ही भाजी. आणि तुम्ही बघू शकता नानला पण इतकी छान कोट होते ही. काही पलीकडे जाऊन जर तुम्हाला पोळी भात बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही याची मस्त हेल्दी आणि टेस्टी चाटसुद्धा तयार करू शकता. आणि बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. तुमच्याकडे असेल तर चिंचेची चटणी घाला, हिरवी चटणी टाका, टोमॅटो, काकडी काहीही घाला आणि वरून थोडेसे शेव पेरून द्या. कोथिंबीर तर हवीच. ही चटणी नसेल तर फक्त लिंबू पिळा, गरमागरम चाट पण तयार. म्हणजे ही एकच भाजी एकटे राहणाऱ्या लोकांसाठी किती उपयोगी आहे. सोबत भरपूर प्रोटीन या भाजीतून आपल्याला मिळेल. करायचीही झंझट नाही, बस एकदा कुकरला लावून दिली की ती शिजत राहते. कुठल्याही गरम मसाल्याचा वगैरे आपण इथे वापर केला नाही ना, त्याच्यामुळे एक ऑथेंटिक आणि ओरिजिनल स्वाद या भाजीला येतो. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण रश्शेवाले चणे बनवतो आहे. म्हणजे अत्यंत साधी आणि सोपी रेसिपी आहे, कोणीही तयार करू शकतो. म्हणजे खरं म्हणाल तर ही रेसिपी बिगिनर्ससाठी, बॅचलरसाठी किंवा एकटे राहत आहे, कुठे हॉस्टेलमध्ये राहत आहे तर अशांसाठी ही रेसिपी आहे. आणि ही एक रेसिपी तुम्ही वेगवेगळ्या पदार्थांसोबत खाऊ शकता. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी या वाटीनी पावणे दोन वाटी चणे रात्री भिजत घातले होते आणि तुम्ही बघू शकता असे मस्त छान फुललेले आहे. म्हणजे हे डबल होतात फुलल्यानंतर. आणि हे चणे जे आहे ना असे गावरानी चणे आहे आणि याची जी भाजी आहे ना खायला खूप सुरूस लागते, अगदी चवदार याची भाजी तयार होते. आता यातलं हे एक पाणी काढून याच्यामध्ये आपण दुसरं पाणी टाकून घेऊ. त्यासाठी मी हा एक मोठा आकाराचा बटाटा घेऊन घेतलेला. बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर टाकू नका, पण एक छान टेस्ट येते त्याच्यामुळे. या बटाट्याची सालं काढून घेऊ आणि याच्या आपण मोठ्या आकाराच्या फोडी तयार करून घेऊ. या अशा पद्धतीने आपण याच्या फोडी तयार करून घेतल्या. चार मीडियम आकाराचे कांदे घेऊन घेतलेले. तुमचे कांदे जर मोठे असेल ना तर तुम्ही दोन घेऊ शकता.
आणि या कांद्याला आपल्याला अगदी बारीक बारीक कापून घ्यायचं आहे. दोन तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेऊन घेतल्या आहे आणि या हिरवी मिरचीला पण आपल्याला अगदी बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे. कोथिंबिरीच्या काड्या आहे आणि ह्या कोथिंबिरीच्या काड्या पण आपण अगदी बारीक बारीक कापून घेऊ. त्यानंतर हे दोन टोमॅटो आहे. हे सगळं साहित्य आहे ते छान स्वच्छ धुवून घ्यायचं आणि या टोमॅटोलाही आपल्याला छान बारीक बारीक कापून घ्यायचं. आणि इथे आपलं कटिंग झालेलं आहे. त्यानंतर हे पाच सहा लसणाच्या कळ्या आहे, तर मी या खलामध्ये हे ठेचून घेते. आता हे एक इंची आल्याचा तुकडा घेऊन घेतलेला. तुम्ही याच्याऐवजी अद्रक आणि लसूणची पेस्ट असेल ना तुमच्याकडे ती पण घेऊ शकता, पण असं फ्रेशली खलामध्ये आपण कुटून घेतलं ना तर छान फ्लेवर येतो भाजीला. तसं जाडसरच हे मी ठेचून घेतलं. हे बघा, हे अशा पद्धतीने. तर गॅस ऑन करून द्यायचा. तेल टाकून घेऊया. तर मी इथे एक चमचा भरून तेल घेतलेलं आहे. साधारण अडीच टेबलस्पून हे तेल असेल. तेलाला गरम होऊ देऊ. इथे तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार घेऊ शकता किंवा आवडीनुसार घेऊ शकता. वन टी एस पी मोहरी घालून घेतलेली, मोहरीला तडतडू द्यायचं. वन टी एस पी जिरं, जिऱ्यालाही छान फुलू द्यायचं. आता त्याच्यामध्ये हा कांदा घालून घेऊया आणि या कांद्याला छान असा लालसर रंगाचा होईपर्यंत परतवून घेऊ. तर सुरुवातीला हाय फ्लेमवरती, मग मिडलवरती आणि मग लोवरती अशा पद्धतीने हा कांदा परतवून घ्यायचा. थोडंसं पाव चमचा मी मीठ घालून घेते याच्यामध्ये, त्याच्यामुळे कांदा काय होईल आपल्याला लवकर शिजून येईल आणि सॉफ्ट पण पडेल छान. इथे कांदा छान सॉफ्ट आणि तांबूसर रंगाचा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे हिरवी मिरची, कोथिंबीरीच्या काड्या आणि अद्रक आणि लसूण टाकून घ्या. इथे अद्रकाचा कच्चा स्मेल जाईपर्यंत आपण परतवून घेऊ. याला खूप आपल्याला शिजवून घ्यायचं नाही आहे. त्यानंतर दोन चमचे धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद आणि एक चमच्याला थोडं कमी लाल मिरची पावडर. आता याला मिक्स करून लाल मिरची पावडरचा कच्चेपणा आपण एक निघून जाऊ देऊ, इथपर्यंतच याला परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया, म्हणजे ठसका उठणार नाही. मी इथे अगदी पाववाटी वगैरे पाणी वापरलं असेल आणि थोडा वेळ हा मसाला आपण शिजवू देऊ. आणि इथे आपल्या मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये हे टोमॅटो घालून घेऊ.
आणि या टोमॅटोला छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मीठ घालून घेऊया. मी इथे दीड चमचा टाकून घेतलं, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. इथे ना मी एक चमचा रेडीमेडवाला छोले मसाला टाकून घेते आहे, म्हणजे ऑप्शनल आहे, पण मुलांना जो आहे ना हा स्वाद खूप आवडतो छोले मसाला टाकलेला, म्हणून मी हा टाकून घेते. तुमच्याकडे नसेल तर अवॉइड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं तुम्ही गरम मसाला पण घालू शकता या स्टेजला, पण मी कुठलाही गरम मसाला वगैरे घालणार नाही याच्यामध्ये. आणि छोले मसाला नाही टाकला तरी पण ही भाजी खूप छान होते, म्हणजे असेल तर जरूर घाला तुमच्याकडे. त्याच्यावरती झाकण ठेवून आपण टोमॅटोला चांगलं सॉफ्ट होऊ देऊ. आपण चेक करूया आणि तुम्ही बघू शकता टोमॅटो मस्त सॉफ्ट झालेले आहे. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही असं स्मॅश करून घेऊ शकता, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान थिकनेस येते. त्याच्यामध्ये हे चणे टाकून देऊ. चण्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं, मिक्स करू आणि याच्यावरती झाकण ठेवून फक्त पाच मिनिट आपण या मसाल्यामध्ये या चण्याला होऊ देऊ. आता पाच मिनिटानंतर त्याच्यामध्ये हे कापून घेतलेले बटाटे घालून घेऊ आणि हे परत एकदा मिक्स करून घेऊ. म्हणजे काय होईल, मसाले जे आहे मसाल्यामध्ये थोडेसे असे परतवून घेतले ना चणे तर त्याची टेस्ट जी आहे ती छान येते. तर इथे मी सव्वा दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं, म्हणजे आपण ज्या वाटीनी भिजवल्यानंतर चणे मोजले होते ना त्याच वाटीनी जवळपास पाच वाट्या हे पाणी आहे. आणि तुम्ही बघू शकता, बघा आता इथे रस्सा जो आहे, आता इथे कुकरचं झाकण लावून द्यायचं आणि हाय फ्लेमवरती आपण याला चार शिट्ट्या काढून घेऊ. नंतर फ्लेम एकदम स्लिम करून द्यायची आणि शिट्टी व्हायला लागली की गॅस बंद करून द्यायचा, शिट्टी न होऊ देता. कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आपली भाजी चेक करूया. येस, म्हणजे चण्याचा जो ओरिजिनल सुगंध आहे ना तो येतो याच्यामध्ये. आणि आपण बघूया आपले चणे एकदा मिक्स करून घेऊ. आणि बघा म्हणजे किती सॉफ्ट आपले चणे जे आहेत इथे शिजले गेलेले आहे, इझिली दबते आहेत. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला हे शिजवून घ्यायचे होते. आणि इथे आपली ग्रेव्ही पण एकदम परफेक्ट झालेली आहे. म्हणजे थोडीशी ही भाजी थंडी झाली ना तर परत थोडीशी घट्ट येते. आपले बटाटे बघा, म्हणजे बटाटे पण एकदम मस्त शिजलेले आहे बघा. आता मी इथे तोडला, गरम आहे खूप. हे बघा बटाटा पण इथे आपला शिजला आहे, पण अजिबात स्मॅश झालेला नाही आहे आपला बटाटा. आणि खूप छान टेस्ट येते असा बटाटा घालून घेतला की याच्यामध्ये. आता या भाजीमध्ये आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि आपली ही भाजी सर्व करायला तयार आहे.
तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, म्हणजे अगदी रुचकर तयार होते. आणि नेहमीप्रमाणे आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.